नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचं जे प्रश्न आपल्या सगळ्यांचं मनामध्ये महाराष्ट्र स्टेट एलिजिबिलिटी टेस्टकरिता जे उपस्थित झालेला आहे किंवा जी शंका आहे की APPLICATION FORM आपलं कधी सुरू होणार. लक्षात घ्या, दरवर्षी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन एकदा होतं आणि ही परीक्षा असिस्टंट प्रोफेसर या पदाकरिता होताना दिसून येतं. दोन पेपर असतं, एक पेपर 1 आणि दुसरं म्हणजे पेपर 2. 300 गुणांसाठी ही परीक्षा होताना दिसून येतं. आणि विचार केलं 2025चं तर 2025ची एक्झाम झालेली आहे जूनमध्ये आणि सोबतच आपल्याला काही दिवसापूर्वी एक आर्टिकल आलेलं दिसून येतं, त्यामध्ये 2026च्या एक्झाम रिलेटेड आपल्याला काही महत्त्वपूर्ण गोष्टी जे आहे नमूद केलेलं दिसून येतं, ज्यामध्ये परीक्षा कधी होईल या संबंधी डायरेक्ट माहिती आपल्याला सांगण्यात आलेली की जूनमध्ये एक्झामिनेशन होणार आहे. पण एक प्रश्न असा आहे की जर आमचं जूनमध्ये परीक्षा होत आहे तर ॲज पर रूल आपण बघितलं तर 3 मंथ्स बिफोर म्हणजे 90 दिवसाचा तरी आपल्याला कालावधी त्या परीक्षेकरिता दिलेला असतो. जर तुम्हा सगळ्यांना आयडिया आहे किंवा यापूर्वी तुम्ही महाराष्ट्र सेट परीक्षा दिलेली असेल किंवा नाही जरी दिली असेल तर लक्षात घ्या, एक्झामिनेशन जे आहे त्यासाठी आपल्याला किमान जे आहे 120 डेज कालावधी दिलेला असतो. म्हणजे आपण म्हणू शकतो की 4 मंथ पूर्वी आपल्याला नोटिफिकेशन यायला हवी. ठीक आहे, आता हे 4 मंथ पहिले जर नोटिफिकेशन यायला हवी तर APPLICATION FORM अद्यापही आलेलं नाही, तर ते कधी येणार? खरंच या महिन्यातच परीक्षेची जाहिरात येण्याचे चान्सेस आहे का की चान्सेस नाही? हे सगळं जर प्रश्न आपल्याला जाणून याचे जर उत्तर आपल्याला जाणून घ्यायचं आहे तर हा व्हिडिओ लेक्चर मित्रांनो आपल्याला संपूर्णतः बघणं आवश्यक आहे. बघा, आपण यामध्ये एक तुलनात्मक दृष्टिकोनातून बघणार आहोत. 2025चं यामध्ये कंपॅरिझन आपण करणार आणि त्या आधारावर 26चं जे माहिती आहे किंवा खरंच या महिन्यात परीक्षेची जाहिरात आपल्याला पाहायला मिळेल का हे आपण आजच्या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पेपर 1चं कंप्लीट बॅच 16 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. या बॅचची व्हॅलिडिटी 1 वर्षाची आहे. सोबत पेपर 1 नेटचा फ्री ऑफ कॉस्ट आहे. एक्झामिनेशनला टार्गेट करण्यासाठी PYQ हे खूप महत्त्वाचे असतात, तर 10 वर्षाचे PYQs आपण अभ्यास करणार आहोत. MCQ practice खूप महत्त्वाची ठरेल, कारण एक्झामिनेशन हे ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये आहे आणि वस्तुनिष्ठ प्रश्न सोडवण्याचा सराव आपल्याला असावा. 10 युनिटचं नोट्स आहे, कुठलंही रेफरन्स बुक इथे वापरण्याची आवश्यकता नाही. या नोट्स जरी यूज केल्या तरीही 100% तुम्ही क्वालिफाय होणार. लेक्चर किती वाजता असेल? रात्री 8 वाजता असणार आहे आणि रेकॉर्डेड फॉर्ममध्ये देखील पाहिजे तितक्यादा तुम्ही सेशन्स बघू शकता. फीस 3000 आहे, डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2600 रुपयामध्ये कोर्स अवेलेबल आहे. ऑफिशियल नंबर्स आहे, कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. पेपर 1 प्रमाणे पेपर 2 मध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry, इंग्लिशचे courses available आहे. सोबत लायब्ररी सायन्स देखील आहे. पेपर 2ची फीस 10,000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल. मात्र 8,000 मध्ये एक वर्षाच्या व्हॅलिडिटी सोबतच नेटचा पेपर 1, सेटचा पेपर 1 फ्री ऑफ कॉस्ट आहे. नवीन बॅच आपण सुरू करीत आहोत 16 फेब्रुवारीपासून. ऑफिशियल नंबर्स आहे, कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. बघा, मला तुम्हाला एक महत्त्वपूर्ण असं माहिती द्यायची आहे. MH SET exam, ठीक आहे. हां, या एक्झामिनेशनचं समजा नोटिफिकेशन आलं, या नोटिफिकेशन नंतर जवळपास तुम्ही लक्षात घ्या 4 मंथ्स आपल्याला दिलेले असतात. कशासाठी? अभ्यासासाठी. किती? 4 महिन्याचा कालावधी आपल्याला एक्झाम प्रिपरेशन म्हणजे परीक्षेची तयारी ज्याला आपण म्हणतो, परीक्षेच्या तयारीकरिता 4 महिने म्हणजे जवळपास दिवसांचा विचार केला तर 120 दिवसांचा कालावधी आपल्याला दिलेला असतो. म्हणजे मी हे कशावरून सांगित आहे, आतापर्यंत म्हणजे 4-5 वर्षापासूनचं जर आपण विश्लेषण केलेलं तर त्यावरून हे नक्कीच आपल्याला लक्षात येतं. आणि सध्या आपलं काय सुरू आहे, फेब्रुवारी मंथ सुरू आहे, बरोबर. आता पहा, फेब्रुवारी आहे, नंतर मार्च, एप्रिल, मे आणि जून, अशा प्रकारे आपल्याला काय दिसून येतं, 4 ते 5 महिन्यापूर्वी, मी तर 4च म्हटलेलं, 4 ते 5 मंथ बिफोर पहिले आपल्याला काय यायला हवी, नोटिफिकेशन, जेणेकरून आपण अभ्यास करू शकू. ठीक, तर हे खूप महत्त्वाचं इथे पॉईंट ठरतं. कारण जर मी 2025चं इथे विचार केलेलं तर 2025मध्ये तुम्हा सगळ्यांना माहिती नक्कीच असेल की नोटिफिकेशन आलेली होती मित्रांनो 24 फेब्रुवारीला. ठीक आहे, आणि पूर्णतः मार्च महिना तुम्हाला APPLICATION FORM फिल करण्यासाठी दिलेला होता. म्हणजे फेब्रुवारीपासून आणि त्यासंबंधित एक जाहिरात जी आहे जानेवारी एंडमध्ये लास्ट इयर आलेली होती, ठीक आहे, म्हणजे जानेवारी एंड नाही, फेब्रुवारी स्टार्टिंगमध्ये. फेब्रुवारी स्टार्ट जेव्हा झालेला होता तेव्हा एक न्यूजपेपरमध्ये जाहिरात 2025ची आलेली आणि काही दिवसानंतर एक परिपत्रक जाहीर झालेलं आणि 24 फेब्रुवारीपासून कंप्लीट मार्च मंथ तुम्हाला APPLICATION FORM fill करण्यासाठी दिलेला होता. आता फेब्रुवारीपासून विचार करा, जवळपास हे 4 महिने जे असतात ते तुम्हाला परीक्षेच्या प्रिपरेशनसाठी दिलेले असतात. ठीक आहे, आता हे रूल आहे. ठीक आहे, यानुसार जर आपण गेलेलो तर 2025ची एक्झाम जूनमध्ये झालेली, APPLICATION FORM हे फेब्रुवारी मार्चमध्ये रिलीज झालेले आपण बघतोय. आता 2026चं जर मी विचार करणार तर 2026मध्ये देखील जर आपली परीक्षा जून महिन्यात आहे याचा अर्थ फेब्रुवारी ते मार्चमध्ये शुअर शॉट त्यांना काय करायला हवं, नोटिफिकेशन द्यायलाच हवी. कारण जर फेब्रुवारी आणि मार्चमध्ये नोटिफिकेशन देईल त्यानंतरच आपल्याकडे 120 दिवस जे आहे अभ्यास प्रिपरेशनसाठी दिलेलं असतात. आणि आपण जे इथे बघितलं, तुम्हाला मी महिन्यानुसार, ठीक आहे, असंच काही बोलायचं किंवा तुम्हाला संभ्रम करण्याचं अजिबात आपलं उद्देश नाही. एक क्युरियोसिटी म्हणून सांगू इच्छिते, सगळ्याच विद्यार्थी मित्रांच्या मनामध्ये प्रश्न आहे की जूनमध्ये परीक्षा आहे पण फॉर्म कधी फिल होणार. आता बघा, फॉर्म फिल करणं फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत आपल्याला पाहायला मिळू शकते, हायली चान्सेस आहे मित्रांनो. ठीक आहे, किंवा काहीतरी ऑफिशियल माहिती तरी महाराष्ट्र सेटबद्दल आपल्याला काही येणाऱ्या काही दिवसांमध्ये शॉर्ट शॉर्ट मिळणं खूप आवश्यक आहे आणि मला वाटतं ते येईल सुद्धा. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी काय करायचं, एक्झाम प्रिपरेशनवर लक्ष द्या. नोटिफिकेशन नंतर फक्त 120 दिवस असतं आणि 120 दिवसांमध्ये पेपर 1चा अभ्यास करा, पेपर 2चा अभ्यास करा, सराव करा, टेस्ट द्या, PYQ सोडवा, हे सगळं करावं लागतं. त्यामुळे जर आपण या परीक्षेला टार्गेट करीत आहात तर तुम्ही या कंप्लीट कोर्सला जॉईन करू शकता. ऑफिशियल नंबर्स बघा, मी स्क्रीनवर दिलेला आहे, या नंबरचा वापर करा आणि आजच या कंप्लीट कोर्सला तुम्ही जॉईन करा, जेणेकरून APPLICATION FORM भरणं सुरू झालं की नंतर तुम्हाला अडचण येणार नाही आणि एक पूर्वनियोजितरित्या तुम्ही परीक्षेचा अभ्यासही करणार आणि योग्यरित्या परीक्षा देऊन ती क्वालिफायसुद्धा होणार आहात. नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी एक मार्गदर्शक स्वरूपाचा ठरेल आणि सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीने माझे व्हिडिओ लेक्चर्स बघत चला. Thank you so much.